रागिनी मुन यांनी गाजवली श्रीलंकेतील मिसेस सौंदर्यवती स्पर्धा. हिंगणघाटच्या शिरपेचात मानाचा तुरा. श्रीलंकेची राजधानी कोलंबो येथील बिशप कॉलेज ऑडिटोरियममध्ये आयोजित Miss and Missus Dazzling Diva International स्पर्धेचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. सदर स्पर्धेत हिंगणघाट येथील रागिनी मून यांनी तब्बल दोन पुरस्कार प्राप्त करून ही स्पर्धा गाजवली. सदर स्पर्धेत त्यांनी ग्लोरी क्वीन इंटरनॅशनल दोन हजार चोवीस हा विशेष पुरस्कार प्राप्त करून Dazzling Diva International second runner runner up हा अवॉर्ड सुद्धा त्यांनी प्राप्त केला आहे. सदर स्पर्धेत विविध देशातील महिला स्पर्धकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. श्रीलंकेतील क्राऊन होल्डर यांचे सहित विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सदर पुरस्कार प्रदान करण्यात आला. सदर स्पर्धेत मून यांनी कॅट वॉक करून मोस्ट अट्रॅक्टिव्ह इंडिया हा टायटल किताब सुद्धा प्राप्त केलाय. हिंगणघाट सारख्या लहान शहरातील रहिवासी असलेल्या मून यांनी आंतरराष्ट्रीय स्पर्धा गाजवून हिंगणघाटच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. यापूर्वी त्यांनी मिसेस महाराष्ट्र व मिसेस विदर्भ अवॉर्ड सुद्धा प्राप्त केले आहेत. मून यांनी आपल्या यशाचे श्रेय वेरोनिका मायकेल, जयश्री नायक, शुभांगी झाडे, पती व मुलाला दिले आहे. त्यांच्या या यशाने रागिनी मून यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.